महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी आज जागतिक महिला दिनानिमित्त या कार्यालयामध्ये मोठ्या उत्साहात कार्यक्रम घेण्यात आला काय काय कार्यक्रम घेण्यात आले कार्यक्रम महिलांना मोटिवेट केलं आणि महिलांना सा, सावित्री राष्ट्रमाता क्रांती ज्योती सावि ज्ञान ज्योती सावित्री माताच्या आपण लेखी बनवून त्यांच्या पायापाय हे करून त्यांनी जे आ, सेन माती दगड खाऊन जे महिलांसाठी पहिली शाळा उघडली हो, आणि पहिल्या प्राध्यापिका झाल्या आणि त्यांनी जे महिलांना संधी दिला महिलांसाठी त्यांनी एवढं रात्रंदिवस रात्र दिवस कष्ट करून महिलांना शिक्षण देऊन मोठे ज्या एकत्र आता ज्या महिला आल्यास तर त्यांच्यामुळेच आलेल्या आहेत आणि त्यांच्यामुळे आम्ही सर्व थोर महिलांच्या पायावर पाय म्हणजे त्यांच्या लेखी बनून आम्ही ते एक पुढे पाऊल टाकण्याचा एक एक प्रयत्न करतो संविधान संविधानामध्ये जास्तीत जास्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महिलांसाठी जास्तीत जास्त कायदे तयार केलेत आणि त्यांनी हिंदू कोट बिल साठी मंत्री होते त्यावेळेस त्यांनी राजीनामा राज दिला आणि महिलांसाठी त्यांचे हिंदू कोट बिल पास नाही झाले म्हणून त्यांनी राजीनामा दिला आणि त्याच्यामध्ये अनेक महिलांचे जास्तीत जास्त घटनेमध्ये कायदे आहेत आणि ते सर सर्व महिलांना मिळाले तर सर्वच पार पार मोट महिला समानतेच्या वाटेवर येतील माझं नाव सुनीता रखमाजी निसर्गंद माझे नाव दीपाली भीमराव तिडके मी जालनावरून आलेली आहे तर आज जागतिक महिला दिनाचा कार्यक्रम खूप मोठ्या उत्साहात पार पडला त्या निमित्ताने मोठमोठ्या व्यक्तींना इथं अध्यक्ष म्हणून बोलवलेले होते आणि डिपार्टमेंट अंतर्गत ज्या महिला मोठ्या पदावर आहेत आणि काम करत असताना त्यांनी त्यांच्या कामातून उल्लेखनीय अशी कामगिरी केली त्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला आणि तसेच वेगवेगळे -वे गेम्स स्पर्धा रॅम्प वॉक किंवा संगीत खुर्ची अशा पद्धतीचे खेळ घेऊन त्यांचे हो म्हणजे मानसिक तर भाषणातून वगैरे त्यांचं मानसिक तर हे हो झालं परंतु मनोरंजनात्मक खेळ घेतल्यामुळे त्यांना अजून पुढची वाटचाल सोपी करण्यास मदत झाली धन्यवाद जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश देणार जागतिक महिला दिनानिमित्त मी असं एकच गोष्ट सांगू शकते की ज्या महिलांनी तुमच्या शिक्षणासाठी तुम्ही आज ज्या पदावर आहे इथपर्यंत येण्यासाठी ज्यांनी आपल्या आयुष्य वेचले तर त्या गोष्टीचा तुम्ही पुरेपूर फायदा घेऊन पुढे नवनवीन शिक्षण शिक्षण घ्या आणि नवीन शिक्षक शिखर पादाक्रांत करा आणि त्याचा तुमच्या शिक्षणाचा समाजाला उपयोग कसा होईल हेही त्यातून शिका धन्यवाद या महिला दिनानिमित्त तुम्ही महिलांना काय शुभेच्छा द्या काय आवाहन करणार जागतिक महिला दिनानिमित्त मी महिलांना असं आवाहन करेल की सध्या समाजामध्ये वेगवेगळ्या वेग प्रकारचे अत्याचार वगैरे त्यांच्यावर होतात तर त्यांनी सजग राहिलं पाहिजे त्याचबरोबर सामाजिक जे वातावरण आहे त्याच्यामध्ये सहभागी झालं पाहिजे त्याचबरोबर महिलांसाठी जे विविध उपक्रम वगैरे आहे ते राबवले पाहिजेत आणि सुरुवात ही स्वतःपासून करायला पाहिजे तसं सावित्रीबाईंना शिक्षणाची सुरुवात केली आणि तेव्हापासून शिक्षणाचं जे काही म्हणजे वटवृक्ष आहे तो खुल आहे आणि शिक्षण मला असं वाटतं की स्त्रीने शिक्षण घेऊन फक्त त्याचा उपयोग पण केला पाहिजे म्हणजे त्या शिक्षणाचा उपयोग करत असताना तिनं त्याचे धडे आपल्या स्वतःच्या जीवनामध्येही त्याचा अवलंब केला पाहिजे या निमित्त मी अशा प्रकारच्या शुभेच्छा देऊ इच्छिते दे। माझं नाव कल्पना कडल्या गुगे महिलांचे अत्याचार प्रत्येक ठिकाणी होतात तसे म्हणजे बस स्टँड म्हणा ऑफिस ह्या प्रत्येक ठिकाणी अत्याचार होतात पण प्रत्येकच महिला त्या अत्याचाराला तोंड म्हणजे उघड करते असं नाहीये कोणी कोणी अत्याचार सहन करून म्हणजे ते तसे चूक ठेवतात हो तर ते योग्य नाहीये प्रत्येकाने आपला अधिकार मानून म्हणजे त्याला कोणत्या पद्धतीनं तोंड देता येईल त्या पद्धतीनं आत, त्या अत्याचाराशी द्यायला पाहिजे आणि कुठलाही अत्याचार जर म्हणजे स्टॉप बंद ठेवला हो ना तर तो आणखी वाढत चालतो हेही लक्ष देऊन ज्या त्यावेळी त्या त्यावेळेस त्यांनी त्याला तोंड द्यायला पाहिजे आदंग आदंग मी जय कार्यरत आहे आम्ही जालन्यालो आहे महिला दिनानिमित्त इथं महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रम घेण्यात आले अध्यक्ष आणि बाकीच्या महिलांना इथे बोलवण्यात आलं आरोग्याविषयी आम्हाला मॅडमने खूप चांगली माहिती दिली आपल्या मुलींच्या आरोग्याबद्दल किंवा आपल्या आरोग्याबद्दल त्यांनी सगळं काही सांगितलेलं आहे आणि विविध प्रकारचे गेम घेते त्यामुळे थोडं आपण घर आणि ऑफिस हे सोडून आज आम्हाला खूप छान वाटलं इथे येऊन आज आमचा एक दिवस खूप आनंदात गेला सर्वांना महिला शुभेच्छा मी हा विभागामध्ये वर्षापासून कार्यक्रम आयोजित करत आहोत दरवर्षी दर आठ मार्च या दिवशी असतो पण आता सुट्टी आल्यामुळे आम्ही बहुतेक महिलांना घरगुती काम असतात किंवा कुणाला दावी करायचं असतं त्यामुळे आम्ही अकरा मार्चला हा कार्यक्रम ठेवलेला होता या कार्यक्रमामध्ये आज आपण आशा शेतकरी मॅडम ज्या महिला बालकल्याण विकासाच्या अध्यक्ष हो। आहेत आणि त्या ॲडव्होकेट देखील आहेत त्यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं होतं त्याचबरोबर आपल्या कॅफोसर किरण कुमार धोत्रे आणि मुख्य अभियंता कडा छत्रपती संभाजीनगर यांना देखील आपण आमंत्रित केलं होतं त्यानंतर जवळपास या कार्यक्रमामध्ये दोनशे वीस महिलांचा यावेळी सहभाग होता yeah. तर या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांना भेटत बसतो yeah. प्रमुख yeah. प्रमाणांची yeah. मनोगत व्यक्त करणे आणि त्याचबरोबर एक छोटंसं गेम्स एक yeah. फॅशन कॉम्पिटिशन असं ऑर्गनाईज केलं yeah. yeah. तर महिलांचा काही समावेश नाही सर्व विभागा विभागाअंतर्गतच्या महिलांचा समावेश आहे या कार्यक्रमामध्ये कर्मचारी अधिकारी अजून या कार्यक्रमामध्ये सध्या तर मनोगत व्यक्त केले बऱ्याच जणांनी एक महिलांच्या उद्देशभर एक छोटं सिक्स स्टेजेस ऑफ वुमनहुड असं म्हणून एक कार्यक्रम आहे छोटासा डान्स होता म्हणजे ॲक्ट होता त्यानंतर आणि बाकीच्या लेडीजचा असे छोटासा नाटिका टाईप होतो माझं नाव श्रद्धा दिवे मी सहाय्य अभियंता श्रेणी दोन लघु पाडबंधारे विभाग क्रमांका या निमित्ताने काय संदेश देणार आपण जागतिक महिला दिनानिमित्त महिलांना काय संदेश देणार आता महिलांचं जे आयुष्य आहे ते या पूर्वीप्रमाणे जे होतं त्याच्या जोडीने आता खूप उभारलेलं आहे तरी आता बरेचशा हक्क स्त्रियांना मिळू लागेल जसं की शिक्षणाचं असेल नोकरी करण्याचं असेल तर आज मी काय त्याच ठिकाणी उभी आहे त्याच्यामुळं मला तो हक्क श्री सावित्रीबाई श्रीमती सावित्रीबाई फुले यांनी केला निसा मातांनी आपल्यासमोर जे आपल्यासमोर जो आदर्श ठेवला त्याच्यामुळं आज इथं महिलांना हा सगळा कार्यक्रम मिळाला पण याचबरोबर बहुतेक महिला आज कौटुंबिक अत्याचाराला सामाजिक अत्याचाराला बळी पडत आहे त्याच्यानंतर आपण अनेक तरी हे सगळे आता, आता कुठं ना कुठं थांबले पाहिजे आता समाज इतका प्रगत होत आहे की या गोष्टी कुठं ना कुठं थांबल्या पाहिजे जसं एक माणूस बाहेर रात्री बारा वाजता पण फिरू शकतो तीच संधी आता महिलांना मिळाली नॉट संधी बट तेवढं फ्रीडम किंवा तेवढं भीती मनामध्ये न बाळगता त्या फिरल्या पाहिजे असा समाज आपल्याला घडवायचा आहे तरी हा जो कार्यक्रमामधून आम्ही सर्व महिलांना हाच उद्देश दिला की समाज किंवा देश किंवा जग हे काय करतं हा खूप मोठा भाग आहे याच्या कॉन्डरडी आपण काय करतो हे खूप महत्त्वाचं आहे त्यामुळे सर्वप्रथम आपण जे मुलं घडवतो त्या मुलांपासून जसं आपण मुलींना काही गोष्टी शिकवतो की त्यांनी घरचं आणि बाहेरचं सगळ्या गोष्टी सांभाळल्या पाहिजे तसं आपण मुलांनाही आपल्या ते संस्कार दिले पाहिजे की त्यांना पण एका स्त्रीची सन्मान करायचा आहे त्यांनी पण घरामध्ये हातभार लावला शिकायला पाहिजे जसं एक स्त्रीला शिकवतो आपण तसं मुलांना देखील आपण शिकवलंच पाहिजे असं मला वाटतं संविधानाविषयी आपलं काय म्हणतात संविधानाविषयी संविधान आपला, आपला अतिशय सुंदर श्री बाबासाहेब आंबेडकर hmm. यांनी अतिशय सुंदर घडवलेलं आहे आणि hmm. ते अतिशय उत्तम असतं त्याबद्दल hmm. तुम्हाला तुमचा मान सन्मान हो अगदीच अगदीच महिलांच्या अत्याचाराविषयी महिलांच्या चार अत्याचाराविषयी आता भरपूर ठिकाणी होतात पण लोकांच्या विकृत मानसिकता आहे बरेच जे पुरुष आहेत ते अगदी चांगले आहेत पण काही काही अगदी मोजके जे विकृत आहेत त्यांच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी होतात त्याच्यासाठी आता सामाजिक शिक्षणाचीच गरज आहे मला असं वाटतं